आताच्या घडीची मोठी बातमी समोर आली आहे. अकोले तालुक्यात एका मोठ्या रेशन घोटाळ्याचा पर्दाफाश झालाय. खेतेवाडी आणि मोरवाडी येथे जाण्यासाठी असलेला रेशनचा माल परस्पर अकोले सोसायटीत उतरवला जात असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. ही माहिती मिळताच स्थानिक सामाजिक आणि राजकीय कार्यकर्त्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली होती. त्यांनी ही गाडी खाली करण्याला तीव्र विरोध करत संबंधित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना धारेवर धरल्यामुळं पुरवठा अधिकारी यांनी येऊन चौकशी करण्याचे आश्वासन दिले आहे. मात्र यामुळं जनतेमध्ये संशय वाढला असून शासकीय गोदामातून ठराविक गावासाठी भरलेला हा माल त्या जागेवर खाली होत नसून वेगळ्याच जागेवर तथा अकोले सोसायटीत खाली होत असून तसेच गाडीला कोणतेही परमिट नसल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. तसेच विलंबाने खाली झालेला गोदामातील हा माल कोणत्या ठिकाणी दडवला गेला हा मोठा सवाल आहे. अकोले तालुक्यात गेल्या अनेक वर्षांपासून रेशन घोटाळा सुरू असून या घोटाळ्यामुळे गोरगरिबांच्या ताटातील घास हिरावून शासनाच्या योजना मध्येच गडप होतात की काय असा सवाल आता उपस्थित होतोय. यातून तहसील कार्यालयाचा हलगर्जीपणा समोर आला असून आमदार लहामटेंनी याकडे तातडीनं लक्ष देण्याची गरज आहे. प्रतिनिधी Pradeep Kadam, M H Marathi, Akole, Ahilyanagar.
गोडाऊनमध्ये नव्हते, मग गोडाऊन किपर गोडाऊन मध्ये नसताना कुठल्या अधिकारावरती गाडी गोडाऊन मध्ये भरली आणि ही सही कशी काय गोडाऊन किपरची या ठिकाणी आली, हा मोठा प्रश्न आहे. म्हणजे सप्लायर याच्यामध्ये भ्रष्टाचार करताय का गोडाऊन किपरच्या माग पाठी माग, असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय.
हे दोघांच्या यांनी झाला.
मोदी भ्रष्टाचार करीत नाही.
नाही नाही गोडाऊन किपर समोरच आहे ना, विचारा ना त्यांना.
कारण प्रश्न ते नाही नाही सप्लायर काय म्हणताय, हे सप्लायर आहे, हे म्हणताय मी सप्लायर आहे.
गोडाऊन किपर
गोडाऊन गोडाऊन किपर म्हणताय मी
यांचं
ऐका,
सह्या करून
म्हणणं असं आहे का गोडाऊन
गाडी अशी काय दिवसा
जातो असं.
किपर गोडाऊनला नव्हते गाडी भरताना, गोडाऊन
डावळ्या काय गाडी गोडाऊन मधून भरल्याशिवाय येणार नाही.
मग सही आली कुठून?
किपरला गोडाऊन सोडून जाता येत नाही.
मग सही आली कुठून?
मग सही आली कशी काय इथं? आणि त्यांच्या आदेशाशिवाय गाडी गोडाऊनच्या बाहेर निघत नाही.
मग ते घरी बसून सह्या देतात का परमिटवर?
मग याचा अर्थ काय होतो?
परमिट दिलेलंच नाहीये.
शहानिशा करा पूर्ण मग.
परमिट परमिट दिलेलंच नाही.
शहानिशा शंभर टक्के होणार, शहानिशा शंभर टक्के होणार.
परमिट दिलेलंच नाही.
मार्च महिन्याचा माल तुम्ही जुलै महिन्यामध्ये अकोले सोसायटीला आणताय, ते बी परमिट नसताना फक्त पासवरती आणताय, हे पूर्णपणे खोटं आहे. या पासला किंमत नाही, ज्या वेळेस याला परमिट असेल तेव्हाच किंमत राहते त्याला. एक मिनिट ऐका, ही गाडी मोरवाडी खेतेवाडीला भरली ना, मोरवाडीचं खेतेवाडीचं परमिट द्या ना. शासकीय अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे की एम एस तुमची शंभर नंबरची गाडी आहे, ती खेतेवाडी मोरवाडीला भरलेली, तर त्या गाडीमध्ये जे परमिट आहे खेतेवाडी मोरवाडीचं पास आहे तो द्या. तुम्ही अकोलेला हा दिला का नाही? जेवढा माल तुम्ही शासकीय गोदामातून भरला त्यांच्या म्हणण्याप्रमाणे तेवढा माल गाडीमध्ये आता नाही. आणि पहिला प्रश्न, हे काय चलन आहे, या चलनाला किंमत नाही. शासकीय परमिट जे राहतं, शासकीय परमिट एक मिनिट, ते शासकीय परमिट याच्यामध्ये सुद्धा दिलेलं नाही. अशा प्रकारचं शासकीय परमिट राहतं, हे शासन नियंत्रण करतं कोणत्या सोसायटीला रेशन दुकानाला किती द्यायचं आहे ते. हे परमिट असल्याशिवाय गाडी अधिकृत होत नाही. ही गाडी सरळ सरळ ब्लॅकची गाडी. मग यांचं म्हणणं आहे, सरकारी अधिकाऱ्याचं म्हणणं आहे, मार्च दोन हजार पंचवीस मध्ये अकोले सोसायटीचं गहू तांदूळ आम्ही पूर्णपणे पोच केलेला आहे. जर मार्च मध्ये पोच केलेला आहे तर आजच्या तारखेला सात सात दोन हजार पंचवीस ला हा माल इथं येतोय. मग चार महिने हा माल होता कुठं? शासकीय गोदामामध्ये चार महिने लपून ठेवला होता तर वैयक्तिक खासगी गोदामामध्ये हा माल चार महिने तांदूळ लपून ठेवला होता, याची माहिती आम्हाला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, गोडाऊन किपर यांचं म्हणणं असं आहे तर हा माल जो आहे खेतेवाडीला मोरवाडीला भरलेला आहे. मग खेतेवाडी मोरवाडीचा पास परमिट तुमच्या गाडीमध्ये पाहिजे आहे का? कारण त्यांच्या त्यांच्या रेकॉर्डला खेतेवाडी मोरवाडीला तुमची गाडी आणि तुम्ही हा डुप्लिकेट चलन बनवून आणलाय ना अकोले सोसायटीला खाली करू राहिले. याचं परमिट पुढे, हे चलन डुप्लिकेट आहे, या चलनाला किंमत नाही. जर याला शासकीय परमिट असेल तरच त्याला व्हॅल्यू आहे. तुम्ही येत्या परमिट पास द्या.
सप्लायरला बोलवा.
त्यांनी बोलून घ्यावं त्यांच्या मालकाला,
आणि आपण पुरवठा अधिकारी आपल्याला
पुरवठा अधिकाऱ्याला बोलवलंय आपण.
आपल्या पुरवठा अधिकारी आपलं काय
आपण प्रांत साहेबांना बोलवलंय, प्रांत साहेबांच्या कानावरती घातले, तहसीलदार साहेबांचा फोन लागत नाही, पुरवठा अधिकाऱ्यांना लावलंय, फोन लावला. पुरवठा अधिकारी काय म्हणे, अगोदर मी माझ्यावर गोडाऊन चेक करतो आणि नंतर सोसायटीमध्ये येतो. म्हणजे त्यांचं बरोबर आहे, आर्थिक शासकीय त्यांच्यावर आहे की नाही क्लिअर पाहतो, मग तिथे येतो म्हणे. गोडाऊन पालनला फोन केला, गोडाऊन पालनचं म्हणणं असं आलं की ही गाडी आम्ही खेतेवाडी मोरवाडीला सोडलेली आहे, अकोले सोसायटीला आम्ही गाडी सोडलेली नाहीये, अकोले सोसायटीला गाडी जाईलच कशी, असं गोदामपालांचं म्हणणं आहे. पण ह्या चलनावरती गोदामपालांची तर सही दिसते, मग ही सही ओरिजिनल आहे का डुप्लिकेट याची शहानिशा करावी लागेल. आता गोदामपाला आल्याच्या नंतर आपल्याला कळेल ते. ते गोदाममधून खेतेवाडी मोरवाडीकडे सोडलेली तुमच्या रजिस्ट्रीच्या नोंदीनुसार, तर ही खेतेवाडी मोरवाडीला गाडी सोडलेली असताना हिच्यामध्ये परमिट नाही, पास नाही खेतेवाडी मोरवाडीचा बरं का, गाडीच्या काहीच नाही. तर तिथं दोनशे एकोणऐंशी पिंड कट्ट्यांचा माल ह्या गाडीमध्ये सोडलेला आहे. तर प्रश्न असा आहे, अकोले सोसायटीला ही गाडी आली तर अकोले सोसायटीला ही गाडी येत असताना परमिट ना आता फक्त चलनावर गाडी आली, चलनावरती गाडी सोडता येते का? नाही. बरं, याच्यामध्ये एकशे चाळीस कट्टे सत्तर पॉईंट पंचवीसच क्विंटल आहे, बाकीचा माल गेला कुठं? बरं, दुसरा मुद्दा, तुमच्या शासकीय गोदामातून भेटलेली माहिती अशी आहे की मार्च दोन हजार पंचवीस मध्ये अकोले सोसायटीचं नियंत्रण आम्ही पाठवलेले आहे पूर्णपणे. अकोले सोसायटीला आम्ही मार्च देणं राहिलेलो नाही आणि ही गाडी आज आली अकोले सोसायटीला, मार्च महिन्यापासून तर जुलै महिन्यापर्यंत चार महिने हे रेशन होतं कुठं? हे शासकीय गोदाममध्ये होतं, ड्रायव्हरचं म्हणणं आहे गोदाममधून गाडी होती,
बरं, गाडी खाली गेलेली का तुम्ही?
काही केली त्यांनी थोडीफार.
काय केली?
हा, तर ही गाडी पूर्णपणे ब्लॅकची आहे.
म्हणजे सात आठ सात आठ कट्टे, सात आठ कट्टे खाली गेले.
नाही नाही आणि त्या नाही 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 नाही, सात आठ टक्के खाली केले म्हणजे हा माल सुद्धा गोडाऊनची इथं आले ना तुमच्या शासकीय गोदामच्या.
नाही, टाकून घेऊ आपण. गोदाममधून हा माल भरला कस काय?
ड्रायव्हर विचारा, ड्रायव्हर कुठे गेला?
बरं, याच्यामध्ये गोदामपालांची सही आहे, ही ओरिजिनल आहे का डुप्लिकेट आहे याची शहानिशा होईलच समजा. ही जी सही आहे गोदामपालांची, आता जुनी सही ही सही याच्यावरती पाहत आणि ही सही डुप्लिकेट वाटली आम्हाला, पण अर्थात हाताचं हे होऊ शकतं. बरं, तिसरी मुद्दा, तुमचे शासकीय गोदाममधले हा माल लोक सगळी इथं खाजगी गाड्या खाली करायला आहे, हे कुठल्या अनुषंगाने?
हे केलेले आपण कधी कधी आम्हाला उपलब्ध होत नाही तर आपण पाठवतो आपल्या गोडाऊनवर.
काय
पण ते मुद्दा मुद्दा आपला एवढाच आहे का विदाउट परमिट देता येतं एवढाच विषय आला.
नाही पाठवते? अच्छा बरं, आता हा मुद्दा आहे.
आता ही तपासणी आमची, मी तुम्हाला सांगतो, मला जरा तपासून घ्यावं लागेल.
ते असो, त्याची शहानिशा तुम्ही तिकडे गेल्यावर करा. फक्त एक मुद्दा आम्हाला असा सांगा सर, का मार्च महिन्यामधलं जे रेशन आहे
हॅलो.
त्यांना विचारा, रावसाहेब आले, त्यांना घ्या.
त्याला मार्च महिन्याचीच तारीख पडायला पाहिजे होती, जुलै महिन्याच्या तारखेवरती हे रेशन कसं काय तुम्ही बाहेर काढलं?
करायचे, लवकर करायचं.
या साहेब, या गोडाऊन किपर साहेब पण या ठिकाणी आलेले आहे.
व्हिडिओ टाकले मी तर बातमी आलो खाली, मग वेळ लागेल करते तेवढं.
ही सही तुमची साहेब, हा माल तुमच्या सहीने बाहेर पडलेला आहे.
आपल्या काय म्हणतात सोसायटीला ती याची धान्याची गाडी येते ना, ती मार्च मार्चचा माल येतो, तो आता आलाय.
अकोले युद्ध कारखाने सेवा सहकारी सोसायटी. तर आजच्या तारखेला सत्तर पॉईंट पंचवीस क्विंटलची नोंद आहे तुमच्या
त्या बाईटमध्ये संदीप सोनकरांच्या बाईट नाही, ती व्हिडिओ आहे, त्यात तुला सगळं समजून जाईल.
जर आजच्या तारखेला सत्तर पॉईंट पंचवीस क्विंटलची नोंद तुमच्या रजिस्टरला नाहीये तर मग हा अनधिकृत माल बाहेर दुसरी गाडी दिली असेल समजा, पास परमिट ह्या गाडीचं कुठं याच्यात हे चलन भेटले.
ब्लॅकची गाडी बिडी आहे.
जनता चोर, जनता मालक आहे आणि जे कामगार ठेवले ते ते बाबा आमचे मा- मालक आले का? मग आता जरी तुम्हाला परमिटच नाही, इथं माल आलाय, कस काय आला माल?
हॅलो, सगळ्यात महत्वाचं, एक मिनिट एक मिनिट, सगळ्यात महत्वाचा विषय असा आहे, परत एकदा सांगतो, या ठिकाणी पुरवठा अधिकारी साहेब पण आलेले आहेत, या ठिकाणी पुरवठा अधिकारी साहेब पण आहेत, या ठिकाणी गोडमपाल साहेब पण आहेत.
मी तुम्हाला रुपये नाही देत, तुम्ही मला टप्पा देणार आहे का? मग कस काय आला माल?
यांचं म्हणणं असं आहे का हा जो सत्तर पॉईंट पंचवीस क्विंटल म्हणजे एकशे चाळीस कट्टे जे आहेत तांदळाचे, एपीएल तांदूळ हा हा अकोले सोसायटीला न पाठवता हा त्यांनी खेतेवाडीसाठी दोन गाड्या भरलेल्या आहे. एका गाडीत माल बसला नाही म्हणून दोन गाड्यांमध्ये माल डायव्हर्ट केला त्यांनी आणि तो माल खेतेवाडीला पाठवला. पण सदर सप्लायर जो आहे या सप्लायरनी त्यांनी एक गाडी अकोले सोसायटीला वळवली आणि अकोले सोसायटीला माल सरकारी गोदामामधून मार्च महिन्यामध्ये आलेला आहे असं शासकीय गोदामामध्ये रजिस्टरला नोंद आहे. साहेब बरोबर आहे?
यांच्याकडे यांच्या
साहेब बरोबर आहे?
याच्याबद्दल मला असं आहे की मला एकदा तपासणी करावी लागेल, त्याच्यानंतर मी
म्हणणं आम्हाला माल आलेला नाही. माझं म्हणणं ऐक ना संदीप, माझं म्हणणं आहे हा माल आहे ना खाली करून घ्या आपण.
नाही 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 मार्च महिन्यामध्ये तुम्ही कोणता?
हा माल
नाही नाही तो माल कुठेच जात नाही, तो माल शंभर टक्के खालीच होणार आहे. पण चार महिने हा माल कुठं होता? पुरवठा अधिकाऱ्यांच्या घरी होता, गोदामपालांच्या घरी होता,
नाही नाही नाही
नाही नाही
सप्लाय साहेब एक मिनिट, सप्लायरच्या घरी होता
असं नाही, मला ऑफिशियल
हे बघा, ए- एक
का अं, आपल्या याच्या?
जोपर्यंत जोपर्यंत मला तपासणी करता येणार नाही तोपर्यंत मी ऑफिशियल स्टेटमेंट देणार नाही.
नाही नाही एकच विषय आहे. बोल ना. आपले
तपासणी अंती मी तुम्हाला याच्याबद्दल एक अहवाल.
सर, पण तुमचं जे रेकॉर्ड आहे आता सध्याचं अवेलेबल
दोन मिनिटं दोन मिनिटं साहेब, हो साहेब
हा बोला.
जे आहे, अवेलेबल जे रेकॉर्ड आहे आता सध्या, ही गाडी सुटली गोदाममधून, ही गाडी सुटली, त्याचं रेकॉर्ड तर तुमच्याकडे लगेच अवेलेबल
बर का अण्णा, आपल्याकडे रेकॉर्ड माल आलेला नाही.
चेक करावं लागेल म्हणून
असेल ना?
नाही तुम्ही पाय- तुम्ही साहेब चेक केलं गोदाम?
तर मी म्हटलं ना, मला एकदा तपासल्यानंतर
अहो साहेब, आमचं काय म्हणणं आहे,
गोदामला तुम्ही जाऊन आले, तुम्ही मला म्हटले गोदाम
तुम्ही दप्तर घेणं घेऊन येणंच आवश्यक होतं.
गोडाऊनला गेलोय मी, परंतु मला इथे चेक करावं लागेल.
गोदामपाल इथेच आहेत ना साहेब? सांगा तुम्ही गोदामचं काय
नाही नाही चेक करायचं काय, याला जर
गोदामपाल तुमच्या समोर आहे, त्यांना
गोदामपाल इथेच आहेत
परमिटच नाही चेक करायचं
उत्तर देऊ द्या.
ना?
हो ना,
काय राहिलं साहेब, आता
गोदामपाल इथेच आहेत
परमिट नाहीये,
परमिटच नाही.
साहेब?
परंतु मला तिथे चेक करावं लागेल ना नेमकं कंडिशन काय
उत्तर द्या त्यांनी, बंद का केला?
एक मिनिट, एक मिनिट साहेब, तुम्ही तुम्ही फक्त एवढंच सांगा का सदर पुढे येऊन फक्त तुम्ही सचिन एक मिनिट, तुम्ही एक मिनिट थांबा, एक मिनिट साहेब बोला.
हो अण्णा, तुम्ही इकडे या दोन मिनिटं, तुम्ही इकडे तुम्ही इकडे दोन मिनिटं, हे यांचं आहे ना, आपण हे करू.
हो ना, म्हणून तर मी म्हटलं मला एकदा
नाही नाही दूध का हे दूध का हे
नाही नाही
नाही नाही, तुमच्या
आल्यानंतर
ज्यांच्या
दोन
गोदामपालांनी गाडी सोडली का
ज्यांच्या आदेशाखाली
मिनिटं तुम्ही साहेब थांबा रे, एक मिनिट.
नाही ते पण तुमच्या बरोबर आहे,
एक मिनिट. सन्माननीय
हे संदीप दोन मिनिटं ऐक ऐक.
त्यांनी उत्तर द्यावं ना.
गोदाम ऐका, गोदामपालचं म्हणणं आहे का मार्च मध्ये मी माल यांना दिलेला आहे, आलं का ना तुमच्या?
ही गाडी त्यांनी सोडली का नाही सोडली?
यांचं म्हणणं काय, तुम्हाला माल दिलेला आहे, तुमचं म्हणणं आहे आम्हाला माल आलेला नाही. तुम्ही सांगा इथं तुमचं काय म्हणणं आहे, माल आलेला नाही आम्हाला.
चेअरमन साहेब या बरं पुढं.
ते गोदामपाल म्हणतात माल आला दिलेला आहे आम्ही.
चेअरमन साहेब या, चेअरमन व्हाईस चेअरमन साहेब या पुढे तुम्ही.
माल मधल्या काळात गायब कुठं होता ते सांगावं.
तुम्ही काय म्हणले, माल पेंडिंग होता ना, माल आलेला नाही. त्यांचं म्हणणं आम्ही माल दिलेला आहे मार्च मध्ये, मग आता हे काय करायचं,
मग तुम्हाला मार्च महिन्याचा माल आलेला आहे का?
बरं, आपण याच्यावरती एक अहवाल बनवतो, तपासणी करून मी तुम्हाला त्याच्याबद्दल अहवाल देतो.
नाही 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 तपासणीचं नाही साहेब.
मग आता मालाच काय करायचं?
ठीक आहे,
साहेब भेटलेली माहिती अशी आहे की मला अनेक बांधवांनी सांगितलेले आहे, मार्च आणि एप्रिल मधला जवळजवळ सत्तर ते ऐंशी टक्के माल हा एक कोण कॉन्ट्रॅक्टर आहे कोणतरी, यांनी तो माल उचललेला आहे.
नाही असं
दुकानदार बऱ्याचशा दुकानदारांनी हा माल विकलेला आहे अशी माहिती आलेली आहे.
असं काही नाही.
नाही, आता तपा-
सप्लायर कुठे?
आपल्याला कोणाच्या बनावरती
तपास करायला म्हणजे काय करायचं आता,
सप्लायरला बोलवा ना.
हो नाही नाही नाही
कोणाच्या बोलण्यावरती विश्वास ठेवून जमणार नाही.
नाही नाही इथं
आपण
बोलण्यावरती नाही,
रेकॉर्ड
पहिले काय करू,
हा सुद्धा बोलण्यावरती झालं साहेब.
आहे ना. हो इथे ना सोसायटीचे माणसं सांगते आम्हाला मा- माल आलेला नाही आणि तुमचा गोदाम पाल म्हणतोय माल दिलेला आहे मी.
मला आवाहन करा ना नागरिकांना, स्वतः त्यांना आवाहन नाही नाही या माध्यमातून नागरिकांना शंभर टक्के आव्हान आहे
म्हणून म्हणून आपण काय करू, पहिले तपासणी करू, त्याच्यानंतर मला ऑफिशियल स्टेटमेंट देता येईल. तोपर्यंत मला
तपासणी करायला साहेब.
मा- मार्च एंडिंग होऊन गेला ना तुमचं साहेब, मार्च एंड झालेला आहे तुमचं, तुमचं रेकॉर्ड
साहेब तुम्ही पळवाट काढू राहिले साहेब, पळवाट
नाही, पळवाट नाही, नाही
क्लिअर झाला असेल ना मार्च पर्यंत
कसं पळवाट काढू राहिले सर?
पळवाट नाहीये.
तुम्ही पळवाट कशी काढू राहिले मी सांगतो. हा माल मार्च मधला आहे, तुमचे गोडाऊन पाल इथं आहेत, गोडाऊन पाल धडधडीत सांगताय मार्च महिन्यामध्ये अकोले सोसायटीचं नियंत्रण पूर्णपणे गेलेलं आहे,
नाही मार्च
गेलेला आहे, काय विषय राहिला,
तो प्रश्न येत नाही. मग हा डबल माल मार्चचा कसा काय अकोले सोसायटीला आला? बरोबर आहे की नाही? तुमचे अधिकारी इथं आहेत गोडाऊन पाल, मग आता तुम्ही त्यांनाच इथं जागे विचारू शकता हा माल डबल कसं काय आला?
लगेच विचारा.
खेतीवाडीचं आणि त्याचा काहीतरी प्रॉब्लेम, म्हणून मला ते
मग विषय तोच आहे.
काही झालं.
मला याच्यातून.
तपासल्याशिवाय होणार नाही.